दोन्ही शिवसेना एकत्र यायला पाहिजेत, आता जोडण्याची वेळ आली आहे. शिरसाटांचं विधानानं खळबळ, विधानाचा विपर्यास केल्याचा नंतर घुमजाव, तर गद्दारांशी जवळीक होणार नाही, विनायक राऊतांचा पलटवार. अवैध धंद्यांवरून आमदार छगन भुजबळ आक्रमक. येवला तालुक्यात शांतता राहिली पाहिजे, भुजबळांकडून पोलिसांची कान उघडणी. एमपीएससी ऑडिओ क्लिप प्रकरणी पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेची मोठी कारवाई. चाकणमधून दोघांना गुन्हे शाखेनं केली अटक. Saam TV च्या बातमीचा इम्पॅक्ट. संभाजीनगरात मध्यान्ह भोजनाचा तांदूळ, डाळीचा साठा जप्त, जिल्हाधिकाऱ्यांची कारवाई. भाजपचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटलांनी घेतली उद्धव ठाकरेंची भेट. दोघांमध्ये 1.5 तास चर्चा, राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण. पुणे नागपूरनंतर अमरावतीतही जीबीएसचा शिरकाव. दर्यापूर आणि पाथरेमध्ये 16 वर्षाखालील 2 संशयित रुग्ण आढळले. केडीएमसीच्या सहाय्यक आयुक्त आणि उपायुक्तांवर अटकेची टांगती तलवार. क्लर्कला 1.5 लाखांची लाच घेताना अटक. अधिकाऱ्यांसाठीच पैसे मागितल्याचा क्लर्कचा खुलासा. साताऱ्यात पीक विमा योजनेचे तब्बल 18,000 अर्ज बोगस. बोगस अर्ज रद्द करत गुन्हे दाखल करणार असल्याची जिल्हा कृषी अधिकाऱ्यांची माहिती. पुण्यात पॉलिसीच्या नावाखाली देशभरातील नागरिकांना लाखोंचा गंडा घालणाऱ्या टोळीचा पोलिसांकडून पर्दाफाश. बनावट कॉल सेंटरवर छापेमारी, तिघांना अटक. राज्यभरात माघी गणेश जयंतीचा उत्साह. सिद्धिविनायक दगडूशेठ मंदिरात पहाटेपासूनच भाविकांची अलोट गर्दी.